धारणी पोलिसांची मोठी कारवाई. धारणीत पंचवीस लाखांचा गुटखा जप्त. मध्यप्रदेश येथून अमरावतीला जात होता माल. धारणी तहसीलची सर्वात मोठी गुटखा जप्तीची कारवाई दुपारी करण्यात आल्याची माहिती आहे. पोलिसांनी मध्य प्रदेशातून येणारा Eicher truck M P zero नऊ जी एफ चौऱ्याण्णव त्र्याऐंशी यासह पंचवीस लाख रुपयांचा माल जप्त केला, ज्यामध्ये सुमारे दहा लाख रुपये किमतीचा प्रसिद्ध गुटखा, पानपराग, पानबहार, गरम, विमल इत्यादींचा समावेश आहे. तात्काळ तपास केला असता ट्रक चालक अमरावती येथील वलगाव रोड, धरमकाटा व बडनेरा जवळवरील गुटखा पोहोचवणार असल्याचे पोलिसांना आढळून आले. तसेच चालकाची नावेही उघड करण्यात आली नाहीत, फक्त मोबाईल क्रमांक दिले होते. त्या आधारे हा माल अमरावती येथील तीन चार भागीदारांना वाटण्यात येणार होता, असे पोलिसांना प्राथमिक तपास सांगितले. विशेष म्हणजे गुटख्याची ही मोठी खेप गुप्तपणे मध्यप्रदेश येथील इंदोरहून थेट अमरावतीला घेऊन जात होती. तसेच इलेक्ट्रॉनिक उपकरणांचे बॉक्स ट्रकमध्ये भरले होते, त्याखाली लपून गुटख्याची तस्करी होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. ही कारवाई S H O Ashok Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Solanke, P S I Jhalte, Shaikh Gani, Ram Solanke, Pankaj Wankhede, Jagat Telgute, Mohit Akashe, Nitin Bahurashi आदींनी केली. आणि या कारवाईमध्ये ट्रक चालक जयेश मिश्रा व सहयोगी रामलाल मेहरा यांना ताब्यात घेतले. पुढील तपासाला सुरुवात केली आहे. आतापर्यंत मेळघाटच्या इतिहासातील सर्वात मोठी कारवाई असल्याचे बोलल्या जात आहे व पोलीस अधिकाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. R C twenty four news करता राजू भास्करे, अमरावती.